आदर्श शिक्षण मंडळ संचलित रामभाऊ जगताप हायस्कूल, आदर्श विद्या मंदिर हिराताई लोकरे बाल मंदिर इथे 1 मे महाराष्ट्र दिन उत्साहात संपन्न. इचलकरंजी येथील 1 मे महाराष्ट्र दिन कामगार दिन आदर्श विद्या मंदिराच्या प्रांगणात उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापिका गीता खोचरे यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शकुंतला जाधव यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. इयत्ता 10वी MCC विद्यार्थी यश असोपा याने ध्वजास मानवंदना दिली. राष्ट्रगीत, राज्यगीत व संविधान प्रतिज्ञा घेण्यात आली. तसेच रमेश मर्दा यांचे स्वागत मुख्याध्यापक अशोक शिंदे यांनी केले, तर शकुंतला जाधव यांचे स्वागत हिराताई लोकरे बालवाडी प्रमुख सुनीता अलगुडे यांनी केले. पाहुण्यांचा परिचय शहनाज मोमीन यांनी करून दिला. सामूहिक मतदान जनजागृतीसाठी प्रतिज्ञा सर्व गुरुजन वर्ग, विद्यार्थी, पालक वर्गाकडून घेण्यात आले. सूत्रसंचालन नागेश चिल्लाळ, सरिता गोनगुडे, गीता साळुंखे यांनी केले. पालकांनी आदर्श शिक्षण मंडळ आणि संचलित रामभाऊ जगताप हायस्कूल या दोन्हीही प्रशालेचे अभिमान आहे असे आवर्जून सांगितले. ITS परीक्षेत व शालेय वार्षिक परीक्षेत विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेल्या सर्वच विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये इयत्ता 8वी वार्षिक परीक्षेमध्ये विद्यार्थिनी श्रेया नितीन दबडे प्रथम क्रमांक, आदिती घ्राबेल भंडारे द्वितीय क्रमांक, शर्वरी सचिन तासगावे तृतीय क्रमांक अशा अनेक वर्गांमधील विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांना आकर्षक भेटवस्तू प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते देण्यात आले व शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांचा प्रचंड आत्मविश्वास वाढला पाहिजे असे व्यक्त करत रमेश मर्दा यांनी 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचे महत्त्व तसेच कामगारविषयी कायदे काय असतात याची माहिती मनोगतात दिली. या कार्यक्रमात पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. शेवटी आभार मुख्याध्यापक अशोक शिंदे यांनी मानले.